Tisara Dola.
Sangli Lok Sabha मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी आज सकाळी कवठेमहांकाळ तालुक्यात झंझावती दौरा केला. कवठेमहांकाळ तालुक्यातील लांडगेवाडी, शिरढोण, मळणगाव, जायगव्हाण, बोरगाव, अलकुडियम, हरोली, देशिंग, खरशिंग, बनेवाडी, शिंदेवाडी, कुकटोळी, करोली टी, सराटी, कगनोळी, रामपूर व हिंगणगाव या गावामध्ये सभा आणि बैठका घेतल्या. या भाजपासह महायुतीच्या घटक पक्षाचे कार्यकर्ते दौऱ्यात सहभागी झाले होते. संजय काका पाटील यांच्या विजयाची हॅट्रिक बहुमताने करण्यासाठी कार्यकर्ते व नेते आजपासूनच प्रचारात हिरिरीने सहभागी झाले. संजय काका पाटील यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी आणि सांगली लोकसभेत महायुतीच्या महाविजयासाठी आवाहन केले. हरोली तालुका कवठेमहांकाळ येथे शिवसेना नेते दिनकर पाटील यांच्या घरी भाजपा प्रणित महायुतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीत कार्यकर्त्यांना प्रचाराच्या नियोजनाबाबत मार्गदर्शन केले. यावेळी शिंदेवाडीचे माजी सरपंच विष्णू शिंदे, भाजपा तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा निवडणूक प्रमुख प्रभाकर बाबा पाटील, मारुती बुदगिरे आदी मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शिरढोण, हरोली, हिंगणगाव आणि विठुरायाची वाडी येथे सभा घेण्यात आल्या. या दौऱ्यात खासदार संजय काका पाटील यांच्याबरोबर दिनकर पाटील, जनार्दन पाटील, रमेश खोत, विक्रम कोळेकर, अमित शिंदे, तानाजी यमगर, हिम्मत पाटील, शशी पवार, मोहन खोत, धनाजी माळी, नितीन आमुने, संजय कोळी, सुहास भोसले, महादेव सूर्यवंशी, डॉक्टर भीमराव कोळेकर, चंद्रकांत लोंढे, शामराव एरळे यांच्यासह भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI या महायुतीतील घटक पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते सहभागी झाले होते. दरम्यान कवठेमहांकाळ तालुक्यातून खासदार संजय काका पाटील यांना मताधिक्य देण्यासाठी कार्यकर्ते सरसावले असून विविध ठिकाणी होणाऱ्या बैठका व सभांना चांगला प्रतिसाद मिळत आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.